प्रतिनिधी, नगरसेवक असू दे, आमदार असू दे, कोणी बघायला तयार नाही. पण यांच्याकडे एवढे पैसे की बॅनरसाठी करोडो रुपये खर्च करतात. यांच्याकडे फक्त बॅनर बांधायला पैसे आहे का? हा काय ते ते एकनाथ शिंदे फक्त खोक्यासाठी पैसे दिले का यांना?
मुंबईत पुन्हा एकदा मुसळधार पावसामुळे मुंबईची तुंबई झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. विशेषतः विक्रोळी परिसरात पावसामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. पालिकेने रस्त्यावरील खड्डे बुजवल्याचा दावा केला असला तरी प्रत्यक्षात पावसाच्या पाण्यामुळे हे डांबर वाहून गेले आहे. विक्रोळीतील कन्नमवार नगरात तर परिस्थिती आणखीनच बिकट झाली आहे. इथं तब्बल 7 ते 8 फूट खोल खड्डे पडले असून अनेक रिक्षा चालकांचे अपघात देखील या खड्ड्यांमुळे झाले आहेत. विशेष म्हणजे या भागात गणेश उत्सव मंडळांच्या गणपती बाप्पाचं आगमन देखील या खड्ड्यातूनच होत आहे आणि तरी देखील पालिकेचं दुर्लक्ष सुरूच आहे. नागरिक त्रस्त झाले असून स्थानिक प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही फारसा काही फरक पडलेला दिसत नाही. मुंबईत पाऊस सुरूच असताना अशा अपुऱ्या नियोजनामुळे नागरिकांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला आहे.
माझं नाव आहे सुरेश पवार. मी कन्नमवार नगर 2मध्ये राहतो. 15 ऑगस्टपासून जे खड्डे पडलेले ते प्रतिनिधी, नगरसेवक असू दे, आमदार असू दे, कोणी बघायला तयार नाही आहे. पण यांच्याकडे एवढे पैसे की बॅनरसाठी करोडो रुपये खर्च करतात. एवढे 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 मोठे खड्डे झालेले आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी एक शॉपिंग सेंटरला एक रिक्षावाला पडला, त्याचा हाऊसिंग तुटला, त्याचा तोंड फुटला, सगळं फुटलं. आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो. हा यांच्याकडे फक्त बॅनर बांधायलाच पैसे आहे का? हा काय ते ते एकनाथ शिंदे फक्त खोक्यासाठी पैसे दिले का यांना? लोक मरायचं काय खड्ड्यामध्ये?